नमस्कार, सुप्रभात, राम राम. आपण आहे सांगोला गाय बाजारमध्ये. तर पूर्ण गचागच बाजार भरलेला आहे. पावसाचं वातावरण आहे तरी पण बाजार पूर्ण भरलेला आहे. तर आपण कुठून लाईव्ह बघताय, व्हिडिओ बघताय ते कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मलाही समजेल की आपण सांगोला बाजार कुठून बघताय. तरी शेतकऱ्याच्या गाय आहेत बघा सगळ्या. तर आता आपण हळूहळू कशा आहेत, काय दर आहे ते बघणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा. बाजारातलं टॉपचंच आहे. दाताला कसं आहे? सायदात कालोड आहे बघा, एक नंबर. किती चालेल वाटतं?
पंचवीस लिटर.
पंचवीस चालेल की, आहे का ना? हे बघा, पंचवीस लिटर चालणार कालोड बघा कसं आहे. पूर्ण तुम्हाला व्ह्यू दावतो. शेतकऱ्याचं कालोड आहे बघा, एक नंबर. काय किंमत सांगता मामा? एक वीस. काय दरामध्ये जाईल सांगा. एक लाख वीस हजार किंमत सांगतात.
नमस्कार, कुठल्या गावात आहे? कोळेगाव. किती वेळ पाहिजे?
दुसऱ्या ताजे साधा आहे.
दुसऱ्या येत आहे सात. किती दिवस टाइम आहे?
अजून दहा बारा दिवस घेईल.
दहा बारा दिवस.
काय दर सांगता?
पहिला रोला किती पिळे?
पहिल्या रोला एकवीस बावीस लिटर पिळलेले.
एकवीस बावीस पिळे. काय किंमत सांगताय?
तिचे एक दहा.
एक लाख दहा. फायनल काय होईल?
देऊ की हिशोबाने, सौद्याला बसल्यावर, व्यवहाराला बसल्यावर करू कमी जास्त.
कमी जास्त होईल.
हो.
किती पिळेल ह्या व्याताला?
बावीस तेवीस लिटर पिळेल की.
बावीस तेवीस लिटर. किती दिवस टाइम आहे म्हणला?
दहा दिवस गेला अजून.
दहा दिवस. मोबाईल नंबर सांगा की.
नंबर द्या की.
पंच्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव तेरा ब्याऐंशी.
हा, दोन मिनिटं बोला की. नमस्कार, कुठल्या गावात आहे? ठीक आहे.
एक दुसऱ्यांदा, एक तिसऱ्यांदा आहे.
एक दुसऱ्या हाताची, एक तिसऱ्या हाताची.
हा,
दाताला कसे आहे त्या?
दाताला कडदात काढते ते दोन्ही बी काय.
दोन्ही बी कडदात. किती चालले त्या?
अठ्ठावीस प्लस आहेत दोन्ही बी.
दोन्ही बी अठ्ठावीस प्लस. काय सांगताय जोडीची किंमत?
सांगा एक साठ, एक साठ, एक पस्तीसच्या भावात दोन्ही द्यायचे.
एक पस्तीसच्या भावात दोन्ही द्यायच्या. किती किती दिवस टाइम आहे अजून?
अजून तो एक केले एकोणीस दिवस आहे, एक केले चौदा दिवस आहे, एकोणीस दिवस आहे, चौदा दिवस राहिले.
एकीला एकोणीस दिवस आणि एकीला चौदा दिवस. एक पस्तीसच्या. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस नव्वद
नव्वद अकरा शहाऐंशी तेहतीस.
नव्वद.
कुठल्या गावात आहे? कोळेगाव. किती वेळ त्याची?
दुसऱ्या म्हणजे
दुसऱ्या त्याची. किती दिवस टाइम आहे? नाही, किती दिवस आहेत अजून? सात आठ दिवस. पहिला रोला किती पिळे? पंचवीस लिटर. दाताला कसे? दाताला कडदात. किती किंमत सांगताय? किंमत एक लाख पाच हजार.
पाच हजार.
जोर खरंच चालेल. काय सांगितलं मामायचं? एक चाळीस.
किती वेळ त्याचे? तिसऱ्या त्याचे. किती दिवस टाइम आहे अजून?
जोरात
वीस दिवस. वीस दिवस.
तीस लिटर आरामात चालेल की.
किती किंमत सांगता याची?
एक तीस.
एक लाख चाळीस हजार.
कालवड
कोल्हापूर दोन दात.
होय, एच एफच आहे.
हा, दोन दात आहे.
किती दात आहे? दोन दात आहे. काय सांगता रेंज?
दीड लाख रुपये सांगितले.
दीड लाख सांगता. दीड लाख सांगतात बघा. एच एफ दोन दात कालवड आहे. एकदम सडाला बांड बुंड जोरात. नंबर सांगा तुमचा.
शहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर एकोणसत्तर बावीस.
हा, अठ्ठ्याहत्तर एकोणसत्तर बावीस. एकच आणलाय?
हो, एकच आहे.
घरचं आहे आपलं?
हो, घरचं तयार केलं.
सिंगल सिंगल पाहिजे इकडे झाला सिंगल सिंगल असं.
कुठल्या गावचं आहे? माळशिरस. घरचं आहे गोट्यातलं.
हम्म.
दाताला
आता चौसष्ट.
चौसा आहे. काय किंमत सांग?
ते पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. फक्त पंच्याऐंशी हजारामध्ये चौसं कालवड बघा. एक नंबर ठेपायलाही बघू शकता. सांगोला गाय बाजार. गाय बघून किमती दर आहेत. तिचं काय सांगता?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. एकदम योग्य दरामध्ये किमती सांगतात बघा. एक पंच्याऐंशी हजाराला चौसं कालवड. आणि हे दाताला कसं?
आठ हजार.
ही आदत आहे. एक नंबर. नंबर द्या की तुमचा. बरं, कुठलं गाव आपलं? नागाव. आता ही कालवडच घेतले तुम्ही पहिल्या वेताचं. कसं आहे दाताला?
आजच आहे.
आदत आहे. आणि काय दरामध्ये घेतलं? एक लाख नऊ हजार. बाजाराची पहिली भवानी इथं झालेली आहे बघा. दावणच नाव कांबळेंची दावण आहे.
कांबळे.
एक लाख नऊ हजाराला आदत कालवड विकले बघा. आज एकच घेतलाय. तर असा दर पडलेला आहे बाजारात एकंदरीत. बारा बारा म्हणलं तरी चोवीस कालवड चालेल पहिल्या वेताला. अजून टाइम आहे. अजून बाकीच्या गाय आपण बघू. हे कसं विकले?
एक एकवीस ला.
एक एकवीसला वेलेला आहे.
सहा दात आहे दुसऱ्या तो.
सहा हजार. कधी आला होता तुम्ही बाजारामध्ये? सकाळी आला होता. किती गाया घ्यायच्या होत्या का काय असं? दोन घ्यायच्यात. आता एक घेतलंय तुम्ही, तुमच्या मनासारखी मिळाले. आणि दरही कसा वाटतोय बाजारचा? बरं आहे. म्हणजे लाखाच्या पुढं चांगली गाय घ्यायची म्हणलं तर तोंड टाकावं लागतंय. आणि तुमच्या मनाप्रमाणे कालवड भेटले आज, एकदम चांगलं मस्त. अं, हे कशी दाताला आणि दूध?
दोन दात आहे.
दोन दात आहे. आणि दूध काय देईल?
पहिला रा
पहिला रोज आहे. अरे वा. काय सांगितलं?
त्याचे एक सत्तर.
एक सत्तर. आज दुधाचे दर वाढल्यामुळे काय फरक पडलाय का आज बाजार?
फरक पडलाय की बाजारात पावसामुळे ते.
फरक पडलाय ना? पावसामुळे पण फरक पडला.
बस करू. लॉंग व्हिडिओ बस करू.